नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आपल्या मुळा असतो ना, मुळ्याची मुळ्याच्या शेंगांची म्हणजे डिंगऱ्यांची भाजी करून दाखवणार आहे. तर हे बघा, अशा डिंगऱ्या असतात, हे गावठी मुळ्याच्या डिंगऱ्या आहेत, अशा शेंगा असतात त्याच्या, हे बघा अशा. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. मी दोन छोटे कांदे घेतले कापून, त्यासाठी थोडंसं खोबरं, चा सात आठ मिरच्या आहे, आपलं लसूण घेतलं आहे, लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलं आहे छोटं. तर अशा शेंगा असतात ना, हे बघा, या अशा शेंगा तोडून घ्यायच्या, त्याचे हे पुढचा भाग असतो ना, कडक असतो तो असा काढून टाकायचा. हे बघा, अशा तोडायच्या, जे मऊ असतील ना, मोडतील अशा कडकणी त्याच घ्यायच्या. हे पुढचं असं काढून टाकायचं. तर आता ना आपण थोड्याशा त्या उगरट असतात ना, उगरट वा हे लागतात म्हणून थोड्याशा वाफून घेऊ आपण. आपल्या डिंगऱ्या हे आपल्या ह्या डिंगऱ्यांना आपण साईडला ठेवू, तोपर्यंत आपण कांदा मसाला करून घेऊ. आलं लसूण थोडंसं असं आबडधोबड वाटून घेते. आता आपण एक पळी तेल टाकू, म्हणजे पोहे खायचे दोन चमचे तेल टाकायचं. ते आपण मोहरी टाकू, अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली का जिरं टाकायचं. तडतडलं का आपण कढीपत्ता टाकू आणि कांदा टाकू. कांदा चांगला परतून घ्यायचा, तोपर्यंत आपल्या शेंगा निथळायला ठेवायच्या चाळणीत ओतून. हे बघा, आपल्या आपण अशा निथळायला ठेवू चाळणीत ओतून. आपला कांदा असा चांगला गुलाबी झालाय. आता आपण हे आलं खोबरं लसूण वाटून घेतलाय ते टाकू. त्याला चांगलं बारीक गॅसवर परतून घ्यायचं. खूप छान होती ही भाजी, गावठी गावठी मुळ्याच्या शेंगाची भाजी आहे ना. भाजीला ना मुळ्याची मुळ्याच्या शेंगा असतात त्या ह्या भाजीला आम्ही इकडं डिंगऱ्या पण म्हणतो. आता आपण चांगला हे मसाला परतून घेऊ. बघा, आपला मसाला चांगला परतलाय. आता आपण टोमॅटो टाकू. टोमॅटोचं पाणी सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं.
हे बघा, आपला टोमॅटो चांगलं परतलंय. आता आपण त्यामध्ये हळद टाकू, थोडीशी हळद टाकायची, आपलं हिंग टाकायचा पाव पाव चमचा. मी एक चमचा गरम मसाला टाकलाय आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलाय. थोडीशी भाजी ना म्हणून थोडं थोडं त्यामध्ये कोथिंबीर टाकू. मग आपण ही मुळ्याच्या डिंगऱ्याची भाजी आहे, मुळ्याची मुळ्याच्या शेंगा असतात त्याची भाजी आहे, ती आपण परतून घेऊ चांगली. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकू, थोडंसं त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू आणि चांगली अशी परतून घेऊ. टाकून आपण त्याला चांगलं शिजून घेऊ थोडंसं. खूप छान होती भाजी, पौष्टिक पण असते. आता आपण ह्यावर झाकण ठेवून थोडंसं शिजून घेऊ, एक वाफ काढ. का आपली अशी छान भाजी शिजली. आता आपण काढून घेऊ. हे बघा, हे ना विलायती मुळा असतो ना, त्याच्या शेंगा लांब असतात, ह्या असे गावठी मुळा असतो तो तिखट असतो थोडासा, त्याच्या शेंगा आहेत. खूप छान भाजी होती. हे बघा, अशी आपली भाजी छान शिजली पण, हे बघा मस्त शिजली. आता आपण त्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकू. अशा प्रकारे आम्ही डिंगऱ्यांची भाजी केली, म्हणजे मुळ्याच्या शेंगाची भाजी. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.